नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जागतिक साक्षरता दिन. याबद्दल आपल्याला प्रश्न येईल, आपल्या परीक्षेमध्ये विचारला जाईल, तर आपण त्याचं उत्तर कशा प्रकारे लिहायचं आहे ते बघूया. आणि दुसरं आहे ते जागतिक हृदय दिन, त्याबद्दल बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जागतिक साक्षरता दिन, त्याचं कसं उत्तर लिहायचं. जागतिक साक्षरता दिन हा प्रतिवर्षी 8 सप्टेंबर या तारखेला साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय सहकार्यातून शिक्षण, विज्ञान आणि सांस्कृतिक विकास व त्यातून शांतता व सुव्यवस्थेला उत्तेजन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणाऱ्या युनेस्कोने शिक्षणाचे, साक्षरतेचे महत्त्व लक्षात घेऊन 8 सप्टेंबर हा दिवस जागतिक साक्षरता दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले. युनेस्कोत हा निर्णय 7 नोव्हेंबर इसवी सन 1965 रोजी झाला आणि 8 सप्टेंबर इसवी सन 1966 पासून जगभरात जागतिक साक्षरता दिन साजरा केला जाऊ लागला. International Literacy Day 2023. कोणत्याही देशाच्या विकासासाठी साक्षरता खूप महत्त्वाची आहे. देशातील नागरिक जेवढे साक्षर असतील तेवढा देश प्रगती करू शकेल. साक्षरतेचे हे महत्त्व लोकांना जागृत करण्यासाठी दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. भारतातही जागतिक साक्षरता दिवस हा महत्त्वाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून भारत साक्षरतेच्या दिशेने कौतुकास्पद काम करत आहे. आपण एवढी जरी माहिती लिहिली तरी आपल्याला त्याचे 5 गुण मिळून जातात. बघा तुम्ही इथे वरती बघू शकता 10 गुणांचा आहे हा, म्हणजे ह्यासाठी जागतिक साक्षरता दिन एवढी माहिती लिहिली त्याला 5 आणि इकडे जागतिक हृदय दिन याच्यासाठी 5, म्हणजे एवढे 10 मार्क तरी आपल्याला मिळवायचेच आहेत. तर तुम्ही एवढी माहिती नक्की पाठांतर करा किंवा एकदा वाचू शकता. तर चला आपण दुसरा प्रश्न बघूया. इथे जागतिक हृदय दिन, विश्व हृदय दिवस दरवर्षी 29 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा एक जागतिक उपक्रम आहे ज्याचा उद्देश हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्याबद्दल जागरूकता वाढवणे आणि हृदय निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देणे आहे. जागतिक आरोग्य संघटना WHO नुसार हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग CVDs जगभरातील मृत्यूचे प्रमुख कारण आहेत. दरवर्षी सुमारे 18 दशलक्ष मृत्यू होतात. जागतिक हृदय दिनाचे महत्त्व व्यक्ती, समुदाय आणि सरकारांना CVDचा धोका कमी करण्यासाठी आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी सक्रिय उपाययोजना करण्यासाठी प्रोत्साहित करून या चिंताजनक प्रवृत्तीचा सामना करण्याच्या ध्येयामध्ये आहे. दरवर्षी 29 सप्टेंबर रोजी जगभरातील लोक एकत्र येऊन जागतिक हृदय दिन साजरा करतात. या जागतिक उपक्रमाचा उद्देश हृदयविकारांबद्दल जागरूकता वाढवणे आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा सामना करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपायांना प्रोत्साहन देणे आहे. हृदयविकार हे जगभरातील मृत्यूचे प्रमुख कारण आहे आणि हा दिवस हृदयाच्या आरोग्याच्या महत्त्वाची आठवण करून देणारा आहे. 2023मध्ये हृदयाचा वापर करा, हृदय जाणून घ्या, यूज हार्ट now heart he theme दिवसाचे महत्त्व आणि हृदयाच्या ज्ञानाचे महत्त्व जनतेला सांगणे अतिशय महत्त्वाचे आहे. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन प्रत्येक वर्षी 11 एप्रिलला साजरा केला जातो. हा दिवस गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांना योग्य काळजी आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूकता पसरविण्याच्या उद्देशाने प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. महात्मा गांधीच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांच्या जयंतीला भारत सरकारने 2003मध्ये 11 एप्रिलला हा दिवस सुरक्षित मातृत्व दिवस साजरा करण्याची घोषणा केली होती. हा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे, परीक्षेला येऊ शकतो. राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनाबद्दल सविस्तर माहिती लिहा. हा पण 5 गुणांसाठी असू शकतो. त्याचं उत्तर, भारतात 7 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय कर्करोग दिन साजरा केला जातो. कर्करोगासंबंधी समाजात जनजागृती करून प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला जातो. कॅन्सर हा कोणालाही होऊ शकतो. उदाहरणार्थ लहान मोठा, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष. कॅन्सर लवकरात लवकर ओळखून लवकर उपचार केल्यास कॅन्सर बरा होऊ शकतो. उदाहरणार्थ स्तनांचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर. या दिवशी कर्करोगाच्या उपचार संबंधित गोष्टींचा प्रचार केला जातो. आरोग्यदायी जीवनशैलीबद्दल सांगितले जाते. या दिवशी सरकारी रुग्णालये व महानगरपालिकेच्या दवाखान्यात मोफत तपासणी केली जाते. हा दिवस नोबेल पारितोषिक विजेता शास्त्रज्ञ मादाम क्युरी यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो. ही महत्त्वाची माहिती आहे जी आशा कार्यकर्तेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला हाईप करा. तर thank you.